ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. Jejuri येथील पौष यात्रेत गाढवांच्या बाजारात कोट्यावधी रुपयांची उलाढाल. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. जेजुरीच्या पौष पौर्णिमा पारंपरिक यात्रेत यंदाच्या गाढवांच्या बाजारात करोडो रुपयांची उलाढाल झाली असून काठेवाडी जातीच्या ब्रँड समजल्या जाणाऱ्या गाढवांची प्रति 1 लाख ते चक्क 1.5 लाख रुपयांची विक्री झाली. सामाजिक कार्यकर्ते अनिकेत हरपळे आपला अनुभव सांगताना म्हणाले की जेजुरी येथे पौष पौर्णिमा यात्रेनिमित्त शेकडो वर्षापासून गाढवांचा बाजार भरला जातो. यंदाही महाराष्ट्र राज्यासह गुजरात, राजस्थान, कर्नाटक, पंजाबमधून हा प्राणी विक्रीसाठी आणला जातो. तर राज्यातली सांगली, सातारा, बारामती, नगर, विदर्भ, मराठवाडामधून देखील गाढवे विक्रीस येत असतात. काठेवाडीमधून आलेल्या गाढवांचा ब्रँड आल्यानं किमतीही लाखांनी मोजली जाते. पूर्वीच्या काळात हजारो मैल पायी प्रवास करीत व्यापारी गाढवांना विक्रीस आणत असत. आता मात्र दळणवळणाची वाढती प्रगती आणि साधने उपलब्ध झाल्याने सहजरित्या गाढवे बाजारात दाखल होत आहेत. गाढविणीच्या दुधाला औषधिक रूपात मागणी असून सुमारे 7,000 रुपये प्रति लिटर दुधाची विक्री होत असल्याचं दिल्ली येथील भारत ॲनिमल हॅसबेटरी वर्ल्ड डिपार्टमेंट रिसर्चमध्ये आढळून आले. सदर डिपार्टमेंट गाढवांच्या देशी, विदेशी, जंगली, काठेवाडी, गावरान जाती प्रजातीवर विशेष संशोधन करणारी संस्था आहे. नेपाळ मार्गे चीनमध्ये भारतीय गाढवांची तस्करी होत असल्याचेही बोलले जात आहे. 3 दिवसीय भरत असलेल्या बाजारात या व्यापारात असलेल्या वैदू, वढारी अन्य समाजांची संख्या लक्षणीय असते. माणसाच्या बहुगर्दीत भरला जाणारा गाढवांचा बाजार मात्र लक्षणीय ठरतो.
राजेंद्र किसन सोमवंशी, घोडेगाव.
मोठे बोल.
आम्ही लहानपणापासून या बाजारात येतोय. त्यावेळेस 2000 3000 रुपयाला गाडं होत.
अरे 500 बसून 50,000 पर्यंत गाडव घेऊन राहिले.
500 बसून. आणि आता 1 लाख रुपयाला गाडव चाललंय, 90,000, 80,000.
कशामुळे महाग झाले?
तेच काय कळानी. आणि या काटवाडीलाच एवढी किंमत आली.
काटेवाडीचं काय वैशिष्ट्य आहे?
ते मोठं होतं ना, त्याच्यामुळे हे घ्यावं वाटतं. गावठी गाडव मोठं होत नाही, हे गाडव मोठं होतं म्हणून हे गाडव घेतो आम्ही. पण ते कालपासून आम्ही सौदा करतो, पण सौदा होतच नाही. खूप महाग बोलते ते. आता बारीक बारीक पिल्ल 25,000 रुपयांनी मागितली तरी नाही देत.
निकेत हरपळे.
जेजुरी हे तीर्थक्षेत्र आहे आणि या ठिकाणी पौष पौर्णिमेला दरवर्षी गाढवांचा बाजार भरला जातो. मी माझ्या लहानपणापासून हा बाजार पाहतो. गाढव हा विषय जरी वेगळा वाटत असला तरी या ठिकाणी दरवर्षी कोट्यावधींची उलाढाल होती. त्यामुळे गाढवांचा बाजार हा किती महत्त्वाचा आहे हा त्याच्यावरून लक्षात येईल. या ठिकाणी बऱ्याच बऱ्याच महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरनं सुद्धा या ठिकाणी खरेदी विक्री करणारे लोक येत असतात.
Maharashtra Police News 24साठी जेजुरी प्रतिनिधी संदीप रोमन. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.